सलोनी, जसं की आपण पाहतोय, मी सध्या 15 नंबर या भागामध्ये स्थित असणारी पुणे जिल्हा शिक्षण मंडळ कॉलेज ऑफ फार्मसी या विद्यालयामध्ये आलो आहे आणि या ठिकाणी आज आपण पाहतोय अंमली पदार्थ गुन्हे शाखा माध्यमातून आज या ठिकाणी व्यसनमुक्ती जनजागृती अभियान हा उपक्रम घेण्यात आलेला आहे. या ठिकाणी व्यसनमुक्ती जनजागृतीच्या कार्यक्रमासाठी मोठ्या संख्येने उपस्थित असलेल्या सर्व विद्यार्थी, महिला भगिनी आहेत. आपण त्यांच्याशी सर्वप्रथम संवाद साधणार आहे आणि याबद्दल चर्चा करणार आहे. आज या ठिकाणी व्यसनमुक्ती जनजागृती अभियान हा उपक्रम पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून घेण्यात आला. कसं वाटतं एकंदरीत या कार्यक्रमाबद्दल काय सांगा?
खूप काही शिकायला भेटतं आहे, कारण की आपल्याला माहीत नसतात ह्या गोष्टी आणि ड्रग्ज, अल्कोहोल हे खूप आपल्या बॉडीसाठी हार्मफुल असतं आणि त्यांनी बरेचसे असे इन्फॉर्मेशन दिली की आपली बॉडी कशी व्यवस्थित राहिली पाहिजे. स्मोकिंग हे चांगलं नाही आहे आपल्या बॉडीसाठी.
काय वाटतं आजच्या या कार्यक्रमाबद्दल?
म्हणजे सांगितलं आहे की ॲडिक्शन हे फक्त व्यसनाचं नसतं, ते आपले वाईट संगती असतं, त्यामुळं आपल्याला ॲडिक्शन होतं. आणि सरांना आम्हाला खूप चांगले चांगले त्यांचे एक्सपिरियन्स सांगितलं की कसं आपल्याला ॲडिक्शन होऊ शकतं, म्हणजे वाईट मित्र असू दे किंवा ॲडव्हर्टाईजमेंट असू दे.
नार्कोटिक्सबद्दल कळालं, त्याचबरोबर ड्रग्सबद्दलही कळालं, व्हेरियस ड्रेस ते कसे आपल्या बॉडीवर ॲक्ट करतात, त्या कशा स्टुडंटसाठी ते कसे हार्मफुल आहेत, त्याचा यूज करू नये आणि त्याची बाकीचे साईड इफेक्ट्स हे पण कळाले आणि जे सरांनी आम्हाला त्याच्याबद्दल उपाय सांगितले ते आम्ही नक्कीच अंमलात आणू.
इसमें सर ने जैसा बताया कि नारकोटिक ड्रग जैसे हेल्थ के लिए बहुत हार्मफुल है, उस हिसाब से मतलब ये जो बुरी चीज़ें हैं इनको हम लोग कैसे कंट्रोल में किया जाए, उनके बारे में सर ने बताया गया है.
तो आज हम देखते हैं दुनिया भर में बहुत सारी जगह पे क्राइम बढ़ रहा है और वो क्राइम बढ़ने का मूल वजह जो है वो हम जान सकते हैं कि व्यसन है. तो व्यसन को हम नहीं करेंगे तो क्या फ़ायदा हो सकता है और क्या तोटा हो सकता है, इसके बारे में क्या बोलते हैं?
जिस तरह से सर ने बताया कि हमें जो भी चीज़ें हैं एकदम लिमिट में रखनी चाहिए, ना कि हमको जैसा पढ़ाई के ऊपर ज़्यादा ध्यान देना चाहिए, ना कि इन सब चीज़ों पे, नारकोटिक वो सब जो भी है, उन हिसाब से हमें चीज़ों को कंट्रोल में किया जा सकता है.
खऱ्या अर्थानं जर पाहिलं तर आज कॉलेज ऑफ फार्मसी या महाविद्यालयामध्ये उपस्थित असणाऱ्या विद्यार्थ्यांच्या माध्यमातून आपल्याला स्पष्ट आपली प्रतिक्रिया जी आहे, त्यांची प्रतिक्रिया जी आहे ती आपल्या चॅनलच्या माध्यमातून मिळालेली आहे. ते म्हणतात की खऱ्या अर्थाने जर पाहिलं तर व्यसनमुक्ती जनजागृती अभियान हे कार्यक्रम फक्त आमच्याच या महाविद्यालयामध्ये नाही तर प्रत्येक स्कूल, शाळा, कॉलेज, महाविद्यालयामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये झालं पाहिजे, कारण की व्यसनमुक्ती जनजागृती जर संपूर्ण महाराष्ट्र व्यसनाच्या अधीनतेपासून मुक्त होऊ शकतं आणि गुन्हेगार मुक्तसुद्धा महाराष्ट्र होऊ शकतं, अशी देखील प्रतिक्रिया आपल्या चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी शिकत असणाऱ्या विद्यार्थ्यांनी आपल्याला दिलेली आहे. आपल्यासोबत आणखीन काही विद्यार्थी आहेत, आपण त्यांच्याशी देखील संवाद साधणार. काय वाटतं आजच्या व्यसनमुक्ती जनजागृती कार्यक्रमाबद्दल?
हां, आजच्या या कार्यक्रमाबद्दल मला खूप चांगलं वाटते. असेच कार्यक्रम आमच्या कॉलेजमध्ये घेतले पाहिजे. धन्यवाद साहेब, तुम्ही असंच आमच्या कॉलेजला येत राहा. प्रत्येकाने नशा नाही करायला पाहिजे. की तुमच्या चॅनलमार्फत सगळ्यांना सांगतो, नशा करू नका, कारण की नशा केली तर माणूस पुढे जाऊन गुन्हेगार होतो, हे 100% कुठेतरी सांगितलेलं आहे साहेबांनी. धन्यवाद.
नमस्कार सर, मी सायली धुताडमल. आजचा जो कार्यक्रम आहे म्हणजे खूप चांगला झाला. लाईक आत्ता जसं स्टार्टिंगलाच बोलले की 18 ते 25 वर्षामध्ये जे मुलं शिकतात ते त्यांच्या फॉरेवर लाईफमध्ये राहतं. तर मग जसं त्यांनी एक चांगला मेसेज पोचवला की तुम्ही बॅड हॅबिट्स लावून नका घेऊ, ती मोबाईलची असू दे, कुठलीही असू दे, किंवा शिक्षणाची चांगली सवय लावून घ्या. तर हे कसं पडतं की आत्ता एक माइंडसेट जसा त्यांनी बसवला ते खूप चांगली गोष्ट आहे. पहिली गोष्ट, हा जो कार्यक्रम झाला तर तो सगळ्यांसाठी खूप चांगला. आणि त्यांनी जे नशाची हे सगळी जी इन्फॉर्मेशन दिली त्यांनी काय होईल की not only boys, गर्ल्ससुद्धा आजकालच्या ह्याच्यामध्ये तर मग ते सगळं थांबेल, थोडं का होईना कुठेतरी कुठेतरी मेसेज पोचेल. Thank you.
वाढत्या गुन्हेगारीवर आळा घालायचा असेल तर नेमकं पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून व्यसनमुक्ती जनजागृती हा घेण्यात आलेला उपक्रम हा योग्य ठरणार आहे का, काय वाटतंय?
सर, योग्य ठरेल ना, कारण का आत्ताच जसं मी बोलले की थोडं का होईना कोणाच्या ना कोणाच्या डोक्यामध्ये थोडं तरी गेलंच असणार ना की सर काय बोलले नक्की. तर मग मला असं वाटतं की ह्या बाबतीतसुद्धा फरक खूप पडेल.
याचबरोबर या शाळेचे प्राचार्य अश्विनी शेवाळे मॅडमसुद्धा आपल्यासोबत या ठिकाणी जोडलेले आहेत. आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहे. ताई, आज आपल्या या कॉलेजमध्ये महाविद्यालयामध्ये घेण्यात आलेला व्यसनमुक्ती जनजागृती अभियान हा उपक्रम आपल्या माध्यमातून घेतला पाहिजे आणि आपल्या या महाविद्यालयामध्ये घेतला पाहिजे असं तुम्हाला का वाटलं आणि याच्या माध्यमातून नेमका काय संदेश देण्याचा प्रयत्न कराल?
नमस्कार. कॉलेज ऑफ फार्मसी हडपसर यामध्ये नशामुक्तीचा हा कार्यक्रम घेण्यामागचा उद्देश हाच आहे की महाविद्यालय विद्यार्थ्यांना शिक्षण देतं, पण एक चांगला विद्यार्थी घडावा, एक व्यसनमुक्त विद्यार्थी घडावा यासाठी महाविद्यालयाच्या वतीने तसंच महाराष्ट्र पोलीस यांनी जो उपक्रम राबवलेला आहे साखळी पद्धतीने की विद्यार्थ्यांना व्यसनापासून लांब ठेवायचं, तर त्याचा एक संधीचा फायदा घेऊन माझे विद्यार्थी यापासून लांब राहतील यासाठी आम्ही एक छोटासा प्रयत्न केलेला आहे. आणि मुलांच्या प्रतिक्रियेवरनं हे नक्कीच जाणवत आहे की हे कुठे ना कुठेतरी त्यांच्यापर्यंत पोहोचले आणि त्या बाबतीत ते खरंच सिरियसली तो विचार करतील आणि या गोष्टींपासून लांब राहतील.
अंमली पदार्थ विरोधी दिन आज जे आमच्या कॉलेजमध्ये दिगंबर चव्हाण सर आले किंवा शिवाजी चौगुले सर आले, ह्यांनी जी माहिती मुलांपर्यंत सांगण्याचा जो प्रयत्न केला तो खरंच खूप छान होता आणि कुठे ना कुठेतरी मुलांच्या मनामध्ये हे बिंबलं पाहिजे सर. त्याच्यामुळे आज जो प्रयत्न झाला आमच्या कॉलेजमध्ये खरंच चांगला प्रयत्न होता आणि मॅडमने मागच्याही वर्षी हे अभियान आमच्या कॉलेजमध्ये राबवलं होतं. याबद्दल मी मॅडमचेही देखील धन्यवाद.
आज फार्मसी कॉलेज हडपसरमध्ये नार्कोटिक्सविषयी जनजागृती निमित्ताने कार्यक्रम आयोजित केला होता. तर त्यामध्ये जी मुलं कॉलेजवयीन आहेत त्यांनाच खरं तर नार्कोटिकवाले सॉफ्ट टार्गेट करतात आणि ह्या नटनट्या नार्कोटिक्सच्या संदर्भाने जाहिराती करतात आणि त्यामुळे ती मुलं त्याकडे आकृष्ट होतात किंवा मग ही व्यसन करताना सुरुवातीला गंमत म्हणून करतात, परंतु नंतर त्या व्यसन पूर्ती करण्यासाठी मग चोऱ्यामाऱ्या करणे किंवा इतर अव्यावहारिक गोष्टी करून पैसे कमवणे अशा गोष्टी करत असतात. तर त्यातून ह्या गोष्टी घडू नयेत किंवा मग त्यांचं जर गुन्हे दाखल झाले तर त्यांचं पुढचं आयुष्य बरबाद होऊ नये म्हणून त्यासाठी जनजागृती केली जाते.
तुम्ही जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. तसंच बेल आयकॉनचं बटन दाबून कमेंट करायला मात्र विसरू नका, कारण बातमी तुमची, साथ आमची, आपल्या हक्काचं चॅनल. धन्यवाद.